आपण पाहतोय की या परतीच्या पावसानं एवढा धुमाकूळ घातला आहे की शेतकरी पूर्णतः उद्ध्व उद्ध्वस्त झालेला आहे. आज जमिनी खरडून वाहून गेल्या आहेत. म्हणजे जे काय पीक आहे शेतकऱ्यांची, कोणत्याच प्रकारे पीक आज शेतामध्ये उभं नाही आहे. म्हणजे सोयाबीन असेल, कांद्याचे पीक असेल, बाजरी असेल, हे सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना मदत करणं, त्यांच्या शेतात जाऊन बांधावर जाऊन ही मदत करण्याची गरज असताना पण आज आपण पा दुसऱ्या बाजूने पाहतोय हे जे सत्ताधारी आहेत हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आज हे दसरे मेळावे यांना सुचत आहेत. परत अजून असंख्य असे प्रश्न आहेत. कारखान्याचा विषय असेल, कारखान्या संबंधी आपले जे कारखाना बचाव समितीचे अध्यक्ष आहेत रामदासजी गावठे साहेब, त्यांना निवडणुकीपूर्वी त्यांना ते आश्वासन दिलं होतं अजितदादांनी, तर त्याच्यावर अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही. आज आपण कांद्याचे दर एवढे पडलेले आहेत की आज पाच रुपये किलोनी कांदा जातोय. आज या अतिवृष्टीमुळं प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारे हातात कांदा येत नाहीये. म्हणजे आज नव्वद टक्के कांदा सडलाय आणि जो काय थोडाफार आहे त्याला पाच रुपये सहा रुपये दर मिळत आहेत. म्हणजे शेतकऱ्यांनी जगायचं कसं? तर कर्जमाफीचा विषय निवडणुकांपूर्वी यांनी घोषणा केली की शेत आम्हाला मतदान करा, आम्हाला सत्ता द्या, तुमचा सातबारा कोरा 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 करू, असं यांनी ठोस आश्वासन दिलं.
असं
पण आपण पाहतोय सत्ता मिळाल्यानंतर त्यांचे लगेच उलटी भूमिका झाली.
उलटी
ते म्हणतायत वेळ आल्यावर आम्ही कर्जमाफी देऊ.
देऊ.
दुसऱ्या बाजूने आपण पाहतोय की कुंभमेळावा असेल किंवा शक्तिपीठ महामार्ग असेल, यांना देण्यासाठी हजारो कोटी यांच्याकडे आहेत आणि दुसऱ्या बाजूनं शेतकऱ्यांना देण्याची वेळ आली तर हे बोलतात की तिजोरीत पैसा नाही आहे. म्हणजे हे फक्त पैसा म्हणजे फक्त शेतकऱ्यांसाठी नाही आहे का? म्हणजे असंख्य असे प्रश्न आमच्या मनामध्ये आहे, खतखत आहे, पण याच्यावर कुठल्याही प्रकारे बोलायला तयार नाही. पण आता यांनी जो दसरा मेळावा आयोजित केला आहे ह्या दसरा मेळाव्याच्या अगोदर कर्जमाफीची घोषणा करावी, ओला दुष्काळ जाहीर करावा, कारखान्याच्या संदर्भात ज्यांनी जे आश्वासन दिले त्याच्यावर त्यांनी बोलावं. अन्यथा आम्ही आता सगळ्यांनी एकत्रित सर्व संघटनांनी निर्णय घेतलेला आहे की यांनी म्हणजे यांना आम्ही गो बॅक म्हणून त्यांनी माघारी जावं. जोपर्यंत त्याच्यावर ते बोलत नाहीत कोणत्याही स्वरूपाचं, आम्ही ते ज्यावेळेस इथे येतील त्यावेळेस त्यांना उद्रेक या ठिकाणी तालुक्यातील सगळ्या शेतकऱ्यांकडून पाहायला मिळेल. हे जर पाहायचं नसेल तर त्यांनी त्वरित याच्यावर निर्णय घ्यावा आणि तुम्ही खुशाल दसरा मेळावा लाखोंच्या संख्येने मोठा करावा.
त्यावेळेची परिस्थिती बघून कोणत्या प्रकारे करायचं ते.
तुम्ही प्रशासनाबरोबर बोललेत का आत्ता का?
आम्ही आज या ठिकाणी फक्त एकत्रित मीटिंग झाली आमची आणि या ठिकाणी आमचा सर्वानुमते निर्णय झाला आहे का एका बाजूला एवढा शेतकरी अडचणीत असताना यांना हे सुचतंय, तर आम्ही सगळ्यांनी शेतकऱ्यांनी मिळून ठरवलंय का आपण यांना आता कुठेतरी विरोध केला पाहिजे, आपल्या ज्या मागण्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या पाहिजे म्हणून आम्ही आज ठरवलंय.
हं. हं, हं. हं. हं, हं.
आंदोलन कोणतं असेल काय ती त्या वेळच ठरवेल.